नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सगळ्यांनी मिळून अश्विनचा वाढदिवस साजरा केला. अश्विनला वाटलं प्रियासारखं घरचे पण वाढदिवस विसरले की काय, तसं तो बोलूनही दाखवतो. तेव्हा घरचे त्याला म्हणतात की सरप्राईज द्यायचं होतं आम्हाला. तेव्हा प्रियासुद्धा लगेच पलटी मारते. प्रिया म्हणते की ती सुद्धा सरप्राईज देणार होती, ती वाढदिवस विसरलेली नव्हती. काही पण म्हणा, काही सहजपणे थापा मारते प्रिया. असो, मग अर्जुन प्रियाला यावरून टोमणे मारतो. त्यांचा वाद वाढण्याआधी अर्जुन अश्विनचा केक पळवण्याचा प्रयत्न करतो. सकाळी पूर्णाजीला अश्विनच्या ब बर्थडे सेलिब्रेशनचं कळाल्यावर केक खायला मिळाला नाही म्हणून पूर्णाजी नाराज होते. सायली त्यावर तिला समजवते. त्यानंतर पूर्णाजी जेवणासाठी हॉटेलला जाण्याचा प्लॅन बनवते. पण प्रिया म्हणते की अश्विनला घरचंच जेवण आवडतं, त्यामुळे हॉटेलवर नको, कारण घरी स्वयंपाक करून करणार तर सायली. त्यामुळे प्रताप मुद्दाम प्रियाला विचारतो की अश्विनसाठी स्वयंपाक तू करणार का? त्यावर प्रिया निर्लज्जपणे म्हणते की मी थोडीशी मदत करेल, जसं काय ती अश्विनवर उपकार करणार आहे. त्यानंतर अर्जुन सायलीला कालच्या चॅलेंजचं आठवण करून देतो, प्रियाला अद्दल घडवण्याचं. त्यावरून अर्जुन सायलीची खिल्ली उडवतो की तुला नाही जमणार. मग सायलीसुद्धा ठरवते की प्रियाला अद्दल घडवायचीच. तिच्या डोक्यात एक प्लॅन येतो. खाली येऊन सायली प्रियाला म्हणते की आज तुझ्या नवऱ्याचा वाढदिवस आहे, त्यामुळे अश्विनच्या आवडीचा स्वयंपाक तूच कर, मलाही आज सुट्टी मिळेल. मग सायली मुद्दाम अर्जुन बरोबर बाहेर निघून जाते. इकडे कधीही किचनमध्ये न घुसणारी प्रिया चांगलीच स्वयंपाकमध्ये अडकणार आहे. स्वयंपाक करताना चांगलीच तारांबळ उडणार आहे तिची. त्यामुळे उद्याच्या भागात आपल्याला प्रियाची फजिती बघायला मिळणार का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.